पण बाई, ती बालदी कणाला हाणायला पाहिजे.
बालदी कणाला म्हणजे?
आपली शेगावाची ना?
हा, हे बघ.
<laughs> अरे, सगळा टॅलेंट आहे रे.
आहेत, आहेत, इथे इकडेच बघतात.
इकडे बघतात. हा, हे बघ कसं बघतात. काय शेठ?
ते पण.
काय शेठ, कसं, कसा काम?
शेठचे हात बाबा.
कसा काम? चला.
चला.
आपली वाट बघूनच इकडं बघ. लेट झालो का आम्ही?
नाही, नाही, लवकर आलात. या, या. जेवण वाट बघते.
जेवण वाट बघतोय का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो त्या दिवशी लावलेली मेथी, तर आज बाई आल्या न बघायला. बाई, यो कोणला घर बांधला हो?
यो बघ, यो इथं कुत्र्या तुरवलं. झाली नाही भाजी?
झाली.
बघ कशी झाली भाजी.
आलो, थांबा खाली.
ये.
झाली एवढी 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 अशी झाली मेथी. आणि आता वाजले सकाळचे 8:30 वाजता बाई आलेले आहेत, 8:30.
हा, हा. आणि ही काय झाला, कुत्र्या तुरवली.
हा.
वरून पाला पडते.
वरची पाला पडते.
वरची पाला पडते, मग ती घाण
पण ते आता साईड शिव लावायला लागेल बाई.
काय काम आहे?
नाही तर असं जावाचा नाही कुत्रा.
आता नाही जावायचा, आता घाबरल नाही.
आता घाबरेल काय?
ए, आता मी एक प्रयोग केलाय.
काय काय?
तिथं मी ही आपली धन भरडून टाकलं.
हा हा हा. टाकलं काय?
आता ते जर फुटलं
तर मग इकडं.
तर मग इकडं. म्हणजे मला अंदाज येईल.
<laughs> अंदाज गव्हाला तिकडं लावलं काय? कुठे, घरीच लावलं काय?
घरी.
अच्छा.
घरी लावलं. अरे, विकली मेथी मिनी.
हा.
झालं असं चार रोप झालं.
हे बघ.
हा.
झाली बऱ्यापैकी. बऱ्यापैकी झाली.
न शिपताना.
न शिपताना थंड आहे ना यो काय?
हा, मला एक सांगायचं आहे.
बोला.
तुला. यो नाला.
यो नाला.
यो नाला आहे, पण काय गटार नाही.
माहिती आहे, नाला आहे.
यो याचाच पाणी येतंय.
डोंगरांचा.
डोंगरांचा.
मग तुम्हाला गटार कोण बोलला?
मग बोलले गटाराच्या पाण्यात मी मेथी केली, असं नकोच व्हायला.
<laughs> गटाराच्या पाण्यात कोण बोलला?
असं मला वाटलं हो.
नाही, नाही.
नाला.
नाला, गटार नाही तो.
गटार नाही, गटार नाला यो स्वच्छ नाला आहे.
अरे बाई, तो तला इतका आहे, काही वर्षभर इथं मेथी लागेल.
हो.
मग?
मग तसं नाही मी सांगत. हे बघ, आता मी दारादारी केली मेथी.
हा.
दारादारी मेथी केली, चार आलं आवर केलं. त्याच्यानंतर काल मी विकली.
हा.
ताईची मेथी.
झाली काय काल?
ताईची मीटिंग होती भेंडखलची.
हा हा.
त्या लोक आलेल्या नाही बाया शाळेत, तर ती दुपारी आली ना, मग ती मेथी घेऊन गेली.
हा. गेली.
आता ही मेथी झाली विकायला नाही, पण आपलं खावायला. पण माझा एक म्हणणं आहे, प्रत्येकाला सांगणं आहे, ही थंडीच्या वक्ती मेथी खाल्लेली पोटाला चांगली असते.
खावाला होईल. चांगली असतं काय?
मग
ते तो तो पालक कधी येईल?
अरे बाबा, तो पालक आता झाकला.
टाकला काय?
त्याला ऊब मिळू दे.
मग तो लगेच येईल.
हा, मग याला ऊब भेटली, याला ढाकला नाही तर ऊब नाही भेटली.
याला उब भेटली म्हणून आलं काय?
पाखराही बरोबर पिकला झाला.
हा.
तर मी काय केला, प्रत्येकाला सांगते मी का बाबा तुम्ही दाराजवळ तुमचे थोडी, आता जरी शहरांची लोक असली, त्याही जरी घंबेलान अशी माती घेऊन जरी टाकली तरी भाजीपुरती मेथी होते, प्रत्येकाला होते.
मेथी लावा. गंबेला हा. टाकली. होतय बरोबर. पण ही बाई कडू मेथी आहे का जरा गोड मेथी आहे?
गोड कशी काय कडू,
दोन तीन प्रकारचे असतात ना, काही पक्या करू असतात.
पक्या करू, ही पक्की करू आहे.
हा. ही पक्की करू आहे ना?
हो.
काही मीडियम कडू असतं.
पण ही करू आहे.
हा.
तर मग ही जरा करू पोटाला भाजी बरी असते मेथीची थंडीच्या दिवसान.
बरी असतं काय?
दुसरी गोष्ट एक, मी जरी अलिबागला गेलो
हा.
तरी माझा उद्योगधंदा योच.
या तिकडे जाऊन काय?
अलिबागला जाऊन सुद्धा योच उद्योगधंदा. म्हणा सुनबाई कशी बोलेल, आई तुम्ही आराम करायला आल्यावर नाही, आराम करा तुम्ही.
हा.
तर मी बोलतो मनातले मनात बोलतो, तू जात खरी दुटीवर, मग मी बघते.
<laughs> माझा मी बघतोय काय?
मग एकदा ती घरातून दुटीवर निघली काय माझी मिनी परिसर बाग केली.
केली.
मिरची लावली तिथशी, मिरची मखमाली लावल्या, त्याच्यानंतर तांबाटी आणि मेथी, अशी तो परिसर.
हा.
ती गेली का मी करते काय तरी उद्योग.
समजला.
मग नंतर आलं, आई तुम्ही ऐकत नाही नाही, अगं ऐकायला काय झालं, आता बसून तरी काय करू.
काय करू?
मग तिथं वरसोलीला एक तबेला आहे, ते तबेलन जाईन, त्याची जरशी गौरी मागून आणीन, गौरी टाकीन.
हा. समजला.
हां, मग पुन्हा नूतन बोल, कशी माझी सुनबाई कशी बोलत, अगं आई ते गौरी विकतात ना, तुम्ही कशाला आणायला गेलेत? मग मी जाऊन त्यांना बोललो, का हो, अहो एक एवढूशा घंबेलात काय आलंय, आम्ही टेम्पोने विकतो, तर ते एवढूशा तुमच्या घंबेलात स्वतः भरून देतील न्या बाई.
विकतो. हो.
मग पण मेहनत करील त्याला सगळा आहे.
सगळं आहे. चला आता मस्त चहा पिऊ आला चला.
हां, नाही रे बाबा, शाळेत पोरीला तयारी करायची आहे शाळेत पोरीची.
मग का हो? बा 9 वाजलं. 9 वाजता कंच्या शाला आल्या?
नाही, तिची 12ला आहे शाळा.
12ला ना मग राष्ट्र टाइम आहे. आला यो बांधला का कुत्रा जाणारच नाही.
बघते रा.
<chuckles>
आता यो असा भांडाचा हा, आणि बंद हणाला नको.
का फिट काम काय? यो आता कायमस्वरूपी झाला काय?
हे बघ, हा हे बघ, हे असं येलीव दोर कारलं याच जागावर सगळा
काय भाई, यो कायमस्वरूपी झाला आता. <laughs> जागो सगळा
शोधील त्याला सापडे.
सापडे.
आता यो असा, आता येच बंद याच काठ्या ही कुत्री येतात नाही म्हणून.
हा
हा ही नाही ना झारी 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 होती ती त्या केली.
हा हा, पण बाई ती बालदी करण्याला हाणायला पाहिजे.
बालजी कणाला म्हणजे
आपली इच्छा गावाची ना.
हा हे बघ
<laughs> अरे सगळा टॅलेंट आहे रे.
गोंडू पारलं झाली
गोंडू याच्याशी पारलो काय?
तू कशी हा, मग ही झाली झाली.
तू कशी
ही बघ भक्ती आधी बघ,
काय असतं काय आला
इकडं बघ.
भारी होत या.
ही बघ शिपाला
हो मस्त. ते आपण हो ते काहीतरी आपण आणले बघ.
थारी थारी थारी
तो तो बाजारात भेटतो विकत.
अगं थारी. मग ती झारी होती आमची,
मग या बरा आहे.
मग तुटली. मग काय करू?
आता शिकताव काय?
नाही याला शिपाची गरज नाही बाबा, याला थंडावा.
गरज नाही, थंडावा आहे पका. मला पका गाड्यांचा आवाज येतोय, रस्त्यावरच घर आहे.
मी आता सांगू घरच्या भाजीला नेते, घरी भाजी केली त्याला शिपाला.
हा त्याला. हा हा हा. मित्रांनो, जस्ट बाई गेल्या आणि तुम्हाला मैफिल दाखवते. गुड्डू पटकन ये, पटकन ये.
कसली?
मैफिल बघा, रोज मैफिल जमते रोज. दिसले का किती जण आहेत? हे बघ.
हा हा, त्याला दिसलो आपण.
थांब थांब थांब, आता बघ कशी पलाल तीन.
बाबा ते पलतात.
थांब, ते पळू दे. थांब हं. आपला जुगाड पकड एक मिनिट. पलाली का आहेत
आहेत आहेत इथे, इकडेच बघतात.
इकडे बघतात.
इकडे
हा हे बघ कसं बघतात. काय शेट,
ते पळलं.
काय शेट, कस कसा काम, कसा काम.
शेठचे दात बाबा रे आहे.
थांब त्यांना आता डायरेक्ट तडीपार करते धर.
येतील ना थोड्या वेळात?
हा?
येतील ना थोड्या वेळात?
नाही आता बघ टेक्निक आपल्याकडे बाबा, निंदा टेक्निक असतं सगळ्यांची.
हा कालचं माहित आहे ना?
हा.
यो बघा कालचं. गेले का आहेत? आहे तो पत्रावर आहेत, पत्रावर आहेत.
हा?
इथं नव्हता हो, इथं नका.
आता यो बघ इकडं असा थांब.
माझ्या चपलेचा नाश कराल आता.
आता पार पला तुम्ही खेळतात बघ.
कुठे आहे?
पण हा तू तयारी जा.
बॉम्ब लावताय. पला तुम्ही पण.
अरे यार, हवा येते बघ की.
तिथून दिसत नव्हता, आता इथून आले. आता धांदल.
हा?
आता धांदल.
बघताना बघ कसं.
माझ्याकडे बघतात.
मग
हो.
काय रे, वाचलं ना? हा, आलो परत.
हं. कसं बसलाय. नाही, ये बघ, ये बसल्यात.
असलं हे उसाकली तो.
यो इथला पलाला, इथे होता ना.
हा.
तो पलाला. ये बसले ना तसंच.
नाही.
पण पलताना पार हं?
डायलॉग. अरे हम किसी से बाप से नहीं डरते तो ये बॉम्ब क्या चीज है? ते लपलं.
डेंजर. काय नाही, गेले.
गेलं, पळालं.
ते हळूहळू गेले.
हॅलो हॅलो. पळाला.
ओ, तुमचा भाऊ बघा, तो गेला.
हा. भाऊ ना कधीचा नाही ते बघ. हे लावतो.
ते बघा, झाडं हलतात ना.
हेर लावतात हेर.
जाम आल्या.
जाम आले.
आता तो बॉम्ब वाजवला तरी निघत नाही, पलत नाही.
वाटोल आहे वाटोल. आता त्या खिडक्या बिरक्या वाजवतील गेल्यावर.
हा, गेलं ना.
गेलं.
गेलं बाबा.
चलो.
चलो.
अभी जा रहे हम पनवेल.
पनवेल.
काम की वजह से, बैंक. यो बघ.
कुठे आहे? हा, तो तो तो. कसलं कसलं निघलं बघा काय. गचकाटींशी निघलं सगळं. गेले. या बशा बशा. यो एक इथून आलाय, एक इथून आलाय.
जात नाही बघ.
आता दिसत नाही झाडांच्या आडून या टाकीजवळ. चला हो, चला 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 चला. बस झाला, चला, उशीर होतोय आपल्याला.
नाही जात.
ते गेलं. जातात ना, येतात परत. चला.
तेवढं पुरतं का?
ठीक आहे.
अच्छा, असं का? तर ठीक आहे.
तर ठीक आहे.
दिवसभर माकडा हाकलून हाकलून दमलो आणि आता आलो जेवायला. म्हणजे आम्ही जेवायला ना पर्सनल, आम्हाला इन्व्हिटेशन आलेलं आहे जेवायला, तो पण बेलापूरमध्ये काळवण.
इन्व्हिटेशन. कशी चिंबोरी सॉरी कोलंबी.
कसा चव आगरी कोळ्यांची.
फॅमिली रेस्टॉरंट आहे.
हा, समोरच तुम्हाला कोलबी दिसल, ती पण खायची सोडू नका.
सो चला समोरच.
<laughs>
चला, दादा लोक बसलेले आहेत.
इकडे कुठे हो?
अरे बाप,
घ्या ना.
चलो, काळवण चव आगरी कोळ्यांची. चला, आपली वाट बघूनच इकडं बघ.
चला. हो,
लेट झालो का आम्ही?
नाही नाही, लवकर आलात. या या, जेवण वाट बघते.
बसाव.
जेवण वाट बघतोय का?
<laughs>
सो चल, फेवरेट काय?
काय सुरमई फ्राय.
सुरमई
काय गो
हा,
आहे, पापलेट.
फेवरेट काय?
नॉनव्हेज.
चला दादा, आपली जी आता मुलाखत होणार आहे, ओके, ते कुठल्या चॅनलवर येणार आहे?
Dinner with YouTube celebrity.
कुठल्या?
Dinner with YouTube celebrity.
अच्छा, म्हणजे खास dinner
Dinner YouTube
Dinner with YouTube
YouTube celebrity.
celebrity, जे आपल्या माणसाने नाव कमावलंय त्यांचा सन्मान, ही
अच्छा.
अच्छा, ओके.
माझी थीम आहे. ती पण जेवणासोबत.
सो चला, आपला माणूस बोलल्यावर आपल्या माणसाला सपोर्ट पाहिजे. मी लिंक पण देतो. आमची लवकरच मुलाखत येणार आहे त्या चॅनलवर, सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत आम्ही जेवून घेतो, लुगडवतो.
लुगडं जेवण नाही, स्टार्टर येतो.
स्टार्टर हा
ते काय आहे?
क्रॅब लॉलीपॉप
अच्छा, क्रॅब लॉलीपॉप.
क्रॅब लॉलीपॉप.
स्पेशालिटी आहे त्यांची.
अच्छा, चला टेस्ट करून सांगूया.
हा ना,
आणि त्या ताई मला तर वाटते ऑनर असतील. हाय.
अनंत आहेत.
अच्छा, ऑनर ते आहे. हां, नंतर त्यांना पण आपण भेट देऊ.
हो, त्या सध्या बिझी आहेत.
या ताई, तुम्ही पण खा.
तुम्ही या.
चलो, खायचा का?
वाट कशाला बघायची?
काय
वाट कशाला बघायची?
जस्ट स्टार्टर खाऊन झाला, त्याच्यानंतर थोडंसं बोलणं झालं आणि लगेच मेन कोर्स आलेला आहे.
हा, थोडासा आता बोलून बोलून तोंड दुखला ना.
तोंड सुकला.
चुकला चुकला, सॉरी.
<laughs> सो तिकडं मेनू आलेले आहेत. काय काय मेनू आहेत ते आम्ही दाखवूच.
हा,
आणि खरंच टेस्ट चांगली आहे.
भारी आहे, चांगली ना भारी.
ताई नावाचं आहे.
ताई
या इकडे जरा तुमची मुलाखत घेतो. दादाने आम्हाला बोलवलंय, आम्ही तुमची घेतोय. ताई टेस्ट चांगले आहे, आवडले आम्हाला.
Thank you so much.
नाही खरंच पर्सनली जसा आगरी कोल्यांची चव तशी चव आहे हॉटेलला.
हो, नावात नावात जशी चव आहे तशी जेवणात पण आहे.
नावात जेवणात पण चव आहे.
प्रश्नच नाही, आपल्याला आगरी कोळीचं सगळ्यांपर्यंत घेऊन जायचंय म्हणून आमचा कॉन्सेप्ट असतो आणि नाव पण तसंच आम्ही ठेवलंय.
हो, नाही नाही, सिरियसली चांगली चव आहे, मस्त आहे.
Thank you so much.
आता मेन कोर्स खाऊन बघतो.
हो नक्की, ते पण आवडेल तुम्हाला.
तो आलाय.
आलाय आलाय.
हो, खाऊन घ्या ना, ते थंड होईल.
<laughs>
हा,
चला, इकडे मेन कोर्स आलेले आहेत.
मेन कोर्स
3 प्रकारचे आम्ही मेनू मागवलेत. सो ताई सांगा कुठले कुठले आहेत?
हे आहे क्रॅब थाली.
अच्छा, क्राफ्ट थाली.
हा,
हे भारी लागला मगाशी खाल्ला.
हा, हे भारी आहे.
हे आहे रावस थाली
रावस थाली
आणि तुमच्याकडे आहे कालवण स्पेशल चिकन थाली.
इथली स्पेशल आहे का?
येस,
अजून एक काहीतरी स्टार्टर मध्ये मेनू होता स्पेशल.
क्रॅब लॉलीपॉप.
हा, एक नंबर लागला खरंच.
मस्त.
आम्ही लांबून येतात, आम्ही पण एक दिवशी नक्की येऊ परत.
तेच खायला लोक खूप लांबून येतात. नक्की पुन्हा या, आवडेल आम्हाला.
<laughs> नक्की नक्की.
चला आता मस्त मोदक.
मोदक.
हा,
तो पण तूप टाकलेला आणि केशर.
तूप टाकलेला
हो, साजूक तुपातला होममेड आहे. हे सगळं होममेड आहे.
सर्व.
हा, आणि इकडे मोस्टली आम्ही सगळं इकडेच इनपुट आहे आमचं.
अच्छा, काहीच नाही.
बाहेरून रेडीमेड काहीच आणत नाही, सगळं इकडेच बनवतो.
ओ,
मसाला पासून सगळं.
अच्छा.
हा.
चला जेवायचं का मॅडम? हा, चल.
ते.
सो आता आमचा पूर्ण जो काम होता तो झाला आणि दादाने आपल्यासाठी आणले गिफ्ट. हे आम्ही ओपन नाही करणार, कारण काय म्हणजे ब्लॉगमध्ये ओपन नाही करणार, ते तुम्ही जाऊन यांच्या चॅनलवरच बघा काय गिफ्ट आहे आणि काय नाही ते तुम्हाला तिथेच समजेल. लवकरात लवकर येईल ना आपले व्हिडिओ?
पॉडकास्ट लवकर येईल, पण जे गिफ्ट आहेत हे तुम्हाला खोलायचे आहेत.
हा हा,
तुम्ही घरी जाऊन उघडा आणि
अच्छा, घरी जाऊन.
नाही ना, आम्ही इथेच ओपन करू.
तुमच्या. ओके,
हा, तुमच्या समोरच ओपन करू. फक्त आपण आमच्या पब्लिकला सांगतो की त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा की गिफ्ट काय.
ठीक आहे. गिफ्ट काय आहे तो एक सरप्राईज असेल.
हा, सरप्राईज आहे.
बरोबर बरोबर.